और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर शहरात पानटपरीवर ड्रग्ज विकू देणार नाही, आजवर अशा तक्रारी केल्यानंतर पोलिसांनी अनेकदा कारवाई केली आहे, असं बदलापूरचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी म्हटलं असून पोलिसांच्या कारवाईचं देखील कौतुक केलंय. बदलापुरात आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यादरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कथोरे यांनी विद्यार्थ्यांनी कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नये असा सल्ला दिला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी शहरातील अंमली पदार्थ विक्रीवर भाष्य केलं. बदलापुरात अंमली पदार्थ विकले जात असल्याची माहिती मिळताच आपण पोलिसांना याबाबत माहिती देऊन त्यांच्यावर कारवाई केली. बदलापुरात अंमली पदार्थांची विक्री होणार नाही याकडे आमचं बारकाईने लक्ष असून पोलीसही वेळोवेळी अंमली पदार्थांवर कारवाया करत असतात, असं आमदार किसन कथोरे म्हणाले.
10 ते 12 ठिकाणी धाडी टाकायला लावल्या, पकडलं, गुन्हे दाखल केले आणि माझी आठवड्याला क्राईमवाल्यांच्या बरोबर चर्चा असते. अमुक ठिकाणी मला डाऊट होतो, मी खूप बारकाईने पाहत असतो. चहाच्या टपरीवर कुठं विकलं जाते ना, तर त्या ठिकाणी काही कोणाला पाठवतो आणि पकडून पण देतो. बदलापूर शहरामध्ये हे कधी चालू देणार नाही आणि चालवायचंच नाही.
म्हणजे बाहेरचे लोक आलेत का आपण या शहरामध्ये विक्री करणारे?
विक्री करणारे बाहेरचे येतात आणि आपल्या काही टपरीवाल्यांना बळी पडतात.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.